नमस्कार मंडळी, गाववाटाच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण चाललोय एका ऐतिहासिक ठिकाणी जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं फितुरांसाठीचं बांधलेलं जेल आहे आणि जो किल्ला औरंगजेबाला कधीच सापडला नाही आणि त्या किल्ल्याचं नाव आहे वासोटा किल्ला. ओ बापरे, खूप चिखल आहे रे भाई, घसरू शकतो माणूस.
इतिहास नेहमीच आपल्याला काहीतरी सांगत असतो, आपल्याला नकळतपणे इन्स्पायर करत असतो. या मातीसाठी लढलेल्या प्रत्येक लढाईचा हा सह्याद्री साक्षी आहे. जावळीच्या या दऱ्याखोऱ्यांमध्ये इतिहासाचे पडघम आजही ऐकू येतात. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही तुम्हा सगळ्यांसाठी घेऊन आलोय आजचा गाववाटाचा खास एपिसोड. कोयना व्याघ्र प्रकल्पाच्या घनदाट जंगलात आणि कोयनेच्या अथांग पाण्यात डौलाने उभा असलेला वासोटा.
वाघांची हे आहे, तर इथे किती वाघ आहेत त्या जंगलात?
आता ह्या जंगलात फक्त दोनच वाघ आहेत, म्हणजे लोकांना ते पाय बी दिसतात. आप आता काय आपल्याला सध्या दिसलं नाही, पण लोक म्हणतात दोन प्राणी आहेत या अभयारण्याला.
हां. हम्म. हां.
ते आता लांब लांब फिरतात ना सर्व वाघ, म्हणजे थांबत नाही जवळ, पण दोन प्राण्यांचं त्यांना ठसं बिसं उठतात.
हम्म. हो.
दोन प्राणी आहेत, बाकी इतर प्राणी सगळा भरपूर आहे. सांबर आहे, डुक्कर आहे, बेकर आहे, अस्वल आहे, पिशीर आहे, ससा आहे.
हम्म, हम्म. हम्म. आणि हे जंगल असं म्हणजे किती मोठं आहे, म्हणजे किती कुठे पसर कुठपर्यंत पसरलंय?
तसं म्हणजे कोयना म्हणजे इथनं कोयनेपर्यंत पंच्याहत्तर किलोमीटर एक बाजू आणि इथनं वरती प्रतापगडाच्या पायथ्यापर्यंत आलं.
बापरे.
बरं, हा असा एवढा एरियाच मोठा आहे.
हम्म.
म्हणजे ह्या एरियाला मा लोकं बिकं इकडं काही नाही.
हम्म.
ते आपण आम कोर झोनमध्ये आहे, बफर झोन तिकडं पलीकडं आलं.
अच्छा.
इकडं लोकाची वस्ती नाही, नाही तर काही नाही.
इत- जिथे आपण म्हणजे आता आपण जिथे चाललोय, जितकं आत जाऊ त्या साईडला वाघाचं.
हा, वाघाची बाजूलाच आपण आलो आहे. आपण आहे हा वाघाच्या साईडला आहे. त्या साईडनं पाण्याच्या अलीकडं वाघाचीच बाजू इकडं आली. वाघ सगळ्या प्राण्यांची जास्त दळवट आली, गवा रेडा हे सगळे. असं काय हो चालतंय, चला.
चला मग बघूयात आता.
मार्ग एकच एवढा.
म्हणजे कुठूनही आले लोक तरी त्यांना पाण्यातूनच, म्हणजे इथूनच या बोटीनेच यायला लागेल.
ह्या बोटीनं बोटीन बोटीनं त्याला पाय मार्ग, रस्ता हे साईडला रस्ता नाही, माणूस भेटणार नाही, काही नाही इकडे.
याला रस्ता नाहीये कुठेच.
हम्म, आता आम्ही किल्ल्याच्या दिशेने जाऊ लागलो. थोडीशी पायवाट, आजूबाजूला निसर्गाचा पिसारा, किल्ल्याबद्दल खूप कमी माहिती असलेली मी आणि मला किल्ल्याबद्दल एकूण एक माहिती देणारे आमचे गाईड काका.
ती होती हा आयुर्वेदिक.
बापरे, आयुर्वेदिक आहे म्हणजे सगळं. हम्म, हम्म.
ज्यावेळी राजांना विषबाधा झाली त्यावेळी जानू धनगर म्हणून इथं वाडा त्याचा होता.
हम्म, हम्म.
तिथनं संभाजी राजांनी ते झाडपाल्याचं औषध नेलं आणि राजांना वाचवलं होतं त्यावेळी.
तर गडावरती अशा खूप उंच पायऱ्या आहेत का असंच आहे?
म्हणजे असं सपाट नाही, आता चढ लागणार असा.
आता आपल्याला प्रॉपर पायऱ्या,
पा पा पायऱ्या बी नाहीत शिवाय द पायऱ्या थोड्याशा बांधल्यात आणि तिथनं पुढं दगडच आहेत असं आहे.
दगड. हम्म. आता आपल्याला इथे मारुती मंदिर लागणार खाली
लागलं हे काय मंदिर दिसतंय ते गणपतीचं, आणि मग तिथनं गड सुरू झाला आपला.
आणि गणपतीचं ना, आणि इथून गड सुरू होईल.
मी त्या गडद जंगलात गेल्यानंतर हनुमान आणि गणपतीला बघून मलाही खूप छान वाटलं. मला असं वाटलं, चला आता चढण्यासाठी माझ्यात ताकद आली आहे.
आम्ही मंजुलिका, आम्ही
वासोटा ज्या डोंगरावर आहे तिथे वसिष्ठ ऋषींचे एक शिष्य राहत होते आणि म्हणून त्यांनी या डोंगराला आपल्या गुरूंचे नाव दिले होते, वसिष्ठ. पण त्यानंतर या डोंगराचं नाव कदाचित वासोटा झालं असेल.
वाव, सुख आहे. आपण महाराजांच्या तर खूप जवळ पोचलोय, म्हणजेच किल्ल्याच्या खूप जवळ आलोय. आणि तुम्हाला बघायचंय आपण कुठून आलो, आपण तिथून आलोय. तरी अजून किल्ला आतून कसा आहे, किल्ला बाहेरून कसा आहे हे अजून काही माहित नाही, पण किल्ला खरं तर तिथूनच दिसत होता. आता आनंद याचा आहे की खूप जवळ पोचलोय. चला मजा घेत घेत थोडंसं थकत थकत जाऊयात. अय, हळू. पण तो सरळ रस्ता कुठे आहे काका आता? आता सरळ नाहीच आहे हा.
नाही नाही, हेच ट्रेंड सरळचा टीट.
ओ बापरे,
कधी कधी या गड किल्ल्यांना पाहून मला प्रश्न पडतो की मी फक्त एकटीला घेऊन जाते, एक काठी सोबत होती माझ्या बास, आणि त्यातही माझी इतकी दमछाक झाली होती. पण त्या काळात इतक्या विशाल किल्ल्यावर अवजड तोफा, घोडे, लढाईचं साहित्य, रसद, इतक्या सगळ्या गोष्टी हे सगळे लोक आपल्यासोबत कसे घेऊन जात असतील? तेव्हा तर अशी काही टेक्नॉलॉजी पण नव्हती. किती कणखर मानसिकता होती त्या लोकांची खरंच.
कुठून जाऊ? अ, गडाचा झेंडा मला आत्ता दिसतोय आणि तो असा दिसतोय खूप इथेच, म्हणजे असं वाटतंय खूप जवळ आहे. पण ह्या उन्हात मला अजून एक साधारण पंधरा ते वीस मिनिटं पुढे जायचंय. आनंद पण आहे पण थकवा खूप आलाय प्रचंड. ठीक आहे, आता काय जावं तर लागणार आहे, आपण भेटायला आलोय किल्ल्याला. चला जाऊयात. जय श्रीराम. हम्म. हे भगवान. हो, अब ये एक बार ये लेने के बाद तू नीचे का लेके ही देख सिर्फ. फायनली फायनली आता मला खरंच असं वाटतंय की मी महाराजांजवळ पोहोचते.
हेच ते जेल, हेच ते जेल जिथे फितुरांना ठेवण्यात यायचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात.
हां, हेच ते जेल.
हे ते जेल आहे.
हा शिवाजी महाराजांच्या काळातले जे क क हे फितूर लोक ह्या जेलमध्ये आणून कैद करायचे इथं, आणि इथं मग निवाडा करून मग जे चांगल्या निवाड्याचे असतील ती याचे, जे लय फितूर असतील त्यांना कडीलोट करायला ते मोर्चा पॉईंटवर न्यायचे.
हम्म.
कडीलोट करायच्या वेळी तिकडे इकडे न्याय करायचा की का का तुम्ही फितूर झालाय किंवा काय काय जागिरीसाठी मोहारा मिळायसाठी चंद्रराव मौर्यांनी कसा त्रास दिला, असे काय लोक आपल्यातलेच आपल्याला त्रास द्यायचे, त्यांना इकडे कैद करायचे.
हम्म, हम्म, हम्म. त्यासाठी
महाराजांच्या काळातलं म्हणजे हा खरं खोटं करण्यासाठी हा मंदिर राजा आलेत किंवा काय तर इथं पूजा करून मग तिथं काही लोकांना इथं बोलवायचे की कशामुळं हा मग आणि इथं त्यांना शपथविधी घ्यायला लावायचे.
मंदिरात.
जर
बरं, म्हणजे मंदिरात येऊन तुम्ही देवाची शपथ घेऊन सांगा असं.
हा खरं का आमच्याशी आमचा छळ चाललाय म्हणून खरं.
पण मंदिर इतकं पडलेलं नाही, म्हणजे मंदिर ओळखू येत आहे प्रॉपर.
हा त्याच्यावर म्हणजे काय असणार त्या काळातले लाकडं असणार, लाकड असणार, ते काही दगड नसणार म्हणून त्याच्यावर. आता राजवाडा होता त्याच्यावर कोळंब होता, म्हणजे गवत होतं, गवत.
पण आता हे हे तर दगडच आहे ना पूर्ण, म्हणजे या या ज्या दगडाने मंदिर बांधलंय त्याच दगडाने जेल पण बांधलं असेल.
हां हां सर्व ते बांधला, वर दगड नाही ना बांधलेला, वर लाकडं लाक रा राजवाड्याला राजवाड्याला लाकडं कशी आहेत, रा सातारच्या राजवाड्याला ह्याला अशी लाकडं होती पूर्वी.
हा, वरती लाकूड म्हणून ते निघालं. या
वासोट्याचं नाव आपल्या महाराजांनी व्याघ्रगड असं ठेवलं होतं. महाराजांच्या काळात ह्या किल्ल्याचा वापर तुरुंग म्हणून व्हायचा आणि याचं कारण असं की इथे निर्जन आणि घनदाट अरण्य होतं. पूर्वी इथे वाघ, बिबट्यांसारखे प्राणी यायचे आणि हो, अजूनही येतात. पण आता या गडाची दुर्गमता आहे आणि ती आधीही होती.
इथून चारी बाजूनी कोण कोण येतं हे दिस दिसलंय त्या अजून पण दिसत असेल, पण तेव्हा तर त्यांची नजर आता तर आपल्याला लांब लांबपर्यंत लक्षात येत नाहीये.
दिसण्याचा हा हा नजर कसली असेल ते त्यावेळी ती लोक केवढी असतील, उंच किती असतील हे नाही.
हम्म.
महाराज पन्हाळगडावर अडकले असताना आपल्या मुखत्यारीत मावळातील पायदळ पाठवून त्यांनी वासोटा किल्ला सहा जून सोळाशे साठ रोजी घेतला. सन सोळाशे एकसष्ट मध्ये पकडलेल्या इंग्रज कैद्यांपैकी रेव्हिंग्टन, फॅरन आणि सॅम्युअल यांना वासोट्यावर कैद केलं होतं.
अफजल खानाच्या वधानंतर महाराजांच्या दोरोजी या सरकारने राजापुरावर हल्ला करून तिथल्या इंग्रजांना अफजल खानाच्या गलबतांबद्दल विचारलं, पण त्यांनी कोणीही ते सांगितलं नाही म्हणून इंग्रजांच्या ग्रिफर्ड नावाच्या अधिकाऱ्याला अटक केली आणि त्याला वासोट्यावर कैद केलं होतं.
तिथं आता मोठ्यानं आवाज जर काढला तर एक पॉईंट अगदी किती आवाज निघतील बघा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
मंडळी, आज आमचा पूर्ण गड बघून झालाय. या काकांचं नाव आहे दगडू भोसले काका, हे मुनावळ्याचे आहेत आणि या काकांनी आज मला पूर्ण गडाची माहिती दिली. इतका छान अनुभव आज मला आला. तुम्ही पण या सगळ्या गोष्टी बघितल्या असतील, त्याची माहिती तुम्हाला मिळाली असेल काकांकडून. Thank you काका, तुम्ही खूप छान माहिती दिली आज.
Thank you.
आणि मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्ही पूर्ण बघितला त्यासाठी खरंच thank you. त्याला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मेन म्हणजे ते म्हणजे Anushree films. Thank you.
किल्ल्याचा एक खूप छान अनुभव घेऊन आम्ही उतरायला सुरुवात केली, कारण पाचच्या आधी सगळ्यांना खाली यायचं होतं. उतरतानाचा अनुभव अत्यंत भन्नाट होता. खूप ठिकाणी तर मला अक्षरशः रोलर कोस्टरवरती बसल्यासारखं वाटत होतं. पाचच्या आधी सगळ्या ट्रेकर्सला खाली उतरणं बंधनकारक होतं, कारण तिथे आपण गेल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला शिकारी करायला, पाणी प्यायला प्राणी येतात.
फायनली आपण खाली उतरलेलो आहोत आणि आमची बोट आता तिकडे रेडी आहे. आता मी बोटीत जाऊन बसते.